माझं नाव ramdas Dere. मी एक शेतकरी माणूस आणि माझ्या बाबतीत एक अ, दहा वर्षापूर्वी गोष्ट घडली.
हा.
असं रात्रीचा एक उठलो अचानक.
हं.
रात्रीचा उठलो आणि एक माझ्या घराच्या बाहेर गेलो. असा बाहेर गेलो तर माझ्या परसांच्या मागे एक असं उंच माणूस दिसला.
हं. हं.
उंच उंच म्हणजे जवळजवळ चाळीस चाळीस पंचेचाळीस फूट उंच.
ओके. म्हणजे घराच्या डबल डबल टेबल डबल टेबल.
आणि तो काय करे इकडे, हा डबल टिबल उंच, एकदम उंच.
हं.
आणि तो इकडे बघ, चारी साईड दिशेला बघ. मी त्याच्याकडे बघितलं तर एकदम काळा माणूस दिसला.
हं.
मी काय घाबरलो नाही, मी काय भेटतच नाही एवढं जास्त.
हां.
आणि तेवढं बघितलं आणि मी मी स्वतः आलो, घरात आलो आणि मग ते विचार करत बसलो की काय हे असं.
हां.
त्याचा जास्त काही विचार मी केला नाही आणि तो विषय सोडून दिला.
मग हे किती वर्षापूर्वी दिसलेलं?
एक दहा वर्षापूर्वी.
दहा वर्ष. मग
हां, नंतर माझी गोष्ट एक अ, चार व- आणि एक पाच सहा वर्षापूर्वी आताच झाली की आमचं भुईमुंग आम्ही करतो शेतामध्ये.
हं. हं.
तर भुईमुगाला राखणीला गेलो मी.
हां.
राखणाला गेलो एकटाच. तपार होतं म्हणजे अशा मी माचले करतो तयार.
हं.
माचलीवरती म्हणजे रात्रभर तिथेच.
आणि गावच्या माणसांमध्ये डेअरिंग असते की ते एकटे कुठे पण जातात.
हां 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 हां. आणि तिथे रात्रीचं ग- म्हणजे जे डुकर वगैरे येतात भुईमुगाच्या शेंगा म्हणा, त्यासाठी राखणीला गेलेलो.
हां. येतात.
तर मला अचानक असं माझ्या कानाजवळ लेडीज आली आणि लेडीज आली आणि डायरेक्ट इकडे बोला असं, ह्या कानाकडे बोला असं.
हां. हां. हं.
मी इकडं होई तिकडं होई.
अरे बापरे!
नंतर नंतर विचार केला, जवळजवळ मला जवळजवळ रात्री तीन चार तास हीच गोष्ट. मी उठून बसलो की परत झोप, अं, मला वाटायचं झोप येते की परत येऊन हसायची,
हं. झोपलं की कानात येऊन हसायचे.
काना कानात येऊन हसायची. ही सत्य घटना माझ्या बाबतीत घडली.
हां.
त्या दोन.
मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवस वगैरे तुम्ही काय अ, कोणाला विचारलत काय की हे काय होतं की?
तिथून मी नाही, तिथून मी जायचंच टाकलं, म्हणजे एकटा जायचंच टाकलं त्या राखणार तिकडे झोपायला.
हं.
अजूनपर्यंत मी एकटा जायत नाही.
मग मग तुम्हाला कोणी गावातल्या माणसाने किंवा तुमच्या वरिष्ठांनी सांगितलं काय की तिथे काय असं काय आहे की काय?
नाही नाही, तिथं आम्हाला माहिती आहे ते.
ते आहे.
हां, ॲक्च्युली आमचं शेत आहे ना तिथे, त्यामुळं मी काही एवढं घाबरलो नाही, पण मी एकटा जायचं बंद झालं माझं.
हं. हां. ओके.
आणि तिसरी घटना, एक आमच्या घराला कार्यक्रम होता आणि आमचे सगळी मुले, अं, म्हणजे आमच्या माझ्या फिरची मुलं सुनील मांडरे गुरुजी, गुलाब खरोशी, आमच्या शिंची सगळी गलेला होती.
हं. हं.
आणि तिथं जनरेटरवरती आमचा कार्यक्रम चालायचा तेव्हा, पूजा वगैरे, पारायण.
हां.
आणि पारायण चालत असताना मी आलो घरी आणि ती झोपली तिथेच सगळी.
हं.
आणि ते जनरेटरला रात्रीचं जवळजवळ चार वाजता त्यांना जनरेटर चालू करायला पेट्रोल पाहिजे होतं.
हं.
आणि त्यांनी मला फोन केला, पेट्रोल पाहिजे. मी रात्रीचं एक दीड वाजला असेल. त्यानं पेट्रोल म्हटलं, त्यानं वाटलं की हा कोणाला तरी गावात उठवून आणि घेऊन येईल.
घेऊन ये.
म्हणजे जवळजवळ इथून चार तीन किलोमीटर आणि सगळा जंगल एरिया.
ठीक आहे. हां.
तर ती मी अं, इथून निघालो बारा वाजता, बारा एक वाजता पेट्रोल घेतलं घरचं आणि निघालो आणि काठी घेतली आता तरी निघालो.
हं. पेट्रोल आणायला. हं.
मनाची हवा होईत पण मी घाबरलोच नाही.
म्हणजे कोणाचं तुम्हाला घाबरवत होतं की कोण?
आ- हा, मला भीती वाटत होती, पण हे वरती असताना त्यांच्यामुळे त्यांच्या आधारावर मी गेलो.
हां. हां.
ही शेवटी त्या वरनं हा एकटा येणार नाही म्हणून मला खाली येत होती, तर मी त्या मालावर त्यांना जाऊन भेटलो.
हं.
म्हणजे एक अं, दोनशे फुटावा अगो- अगोदर त्यांना जाऊन भेटलो, एकटा गेलो.
मग तुम्हाला वाटतं काय की ह्या गोष्टी अजून पण आहेत?
आहेत, नाही म्हणता येणार नाही, पण त्याला भियायचं नाही.
नाही म्हणता येणार. पण अ, भरपूर अशी जे मला माणसं भेटतात की अ, तू हे काय करतोय, असं असं कुठे असतं का, नाही आहे, नाही म्हणता येऊ शकत.
नाही, गोष्टी आहेत, नाही म्हणता येणार नाही, नाही म्हणता येणार.
पण ह्या गोष्टी आहेत अजून.
आहेत आहेत.
पण आता वस्ती वाढली म्हणून कमी वाटतं असं.
जे जरी हा अ, युग जरी ह्याचा आला की तंत्रज्ञानाचा युग, हे ह्याचा पुढचा युग जरी म्हटलं की ही भूते नाहीत किंवा हे काही नाही, तरी ते आम्ही मान्य नाही.
हम्म. हम्म.
जे शेतकरी माणूस तरी आम्हाला अनुभव आलेले आहेत, त्यामुळं हा बघितलं ते आम्ही आम्हाला अनुभव आले, त्यामुळे आम्ही ही गोष्ट मानणार.
म्हणजे ज्याने बघितलंय तो हा बोलणार,
किती लोक हे नाही म्हणजे फक्त
म्हणजे ज्यांनी बघितलं तो हा बोलेल, ज्यांनी नाही बघितलं तो बोलेल की हा थोटांड थोटांड आहे.
तो नाहीच म्हणणार आहे. ते थोटा नाहीत नाहीत म्हणजे ज्याच्या त्या राशी होय त्यालाच भेटतं ते बघायला, तसं सगळ्यांना
हा नाहीच आहे. कारण कारण आम्हाला पण चॅनलवरती कमेंट येतात की हे तुम्ही लोकांना फसवताय, हे काय असं कधी नसतंच.
नाही नाही. हे आमच्या बाबतीत सत्य घटना घडलेल्या आहेत, ते आम्ही तुम्हाला सांगितलं.
हम्म. पर्यंत पोहोचवतो.
नाही की असं पण नाही की आमच्या अंगात वारं येते किंवा आम्हाला ते काही लोकांच्या अंगात असं वारं येते किंवा हालचाल डुलतात, ते पण प्रकरण नाही.
हा. हा.
आम्ही सिद्धा माणूस, आमच्या अंगात वारं नाही काय नाही, अं, सुशिक्षित माणूस आहे. असं पण नाही की याच्यावर श्रा- अं, श्रद्धा नाही असं.
हम्म.
आमची श्रद्धा आहे, पण लो काही लोकांचा विषय की हे भूताड हे हे खोटं आहे सगळं, तरी आम्ही नाही मानत.
खोटे आहे.
म्हणजे स्वतः वैयक्तिक मी तर मानत नाही, कारण माझ्या बाबतीत ही गोष्ट घडलेली आहे
ओके. आणि आहे.
आहे.
आणि अजून तुमच्यासोबत असं काही झालंय अजून पुढे?
पण आम्ही आमचं काय, आम्ही शेतकरी माणसं असल्यामुळं आम्ही भेट नाही या गोष्टीला.
हा.
रानात जातो येतो आम्ही, आम्हाला त्याची भीती नाही वाटत.
हा, ते तर आहे.
आमच्या पुढ्यात नाचली तरी आम्हाला भीती वाटत नाही, पण आहेत.
हम्म. मग असं तुमच्या आजूबाजूला अजून काय असे झालेले किस्से आहेत की जो जे तुम्ही सांगू शकता?
एकदा आमच्या आजीला, आजीच्या बाबतीत झालेलं आहे.
हा.
आमची आजी आता नव्याण्णव वर्षाची आत्ता आहे अजून, अजून पण सांगू शकते ती.
हम्म. नव्याण्णव. हा, म्हणजे त्यांच्याकडे भरपूर अनुभव आहे आणि त्यांनी जास्त.
अनुभव भरपूर आहे.